ठाण्याची जागा एकनाथ शिंदेंना का दिली? फडणवीसांचा अखेर खुलासा. महायुतीत ठाण्याची जागा ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाली. नरेश म्हस्के हे ठाण्याचे लोकसभेचे उमेदवार आहेत. मात्र या जागेवरून भाजप आणि शिवसेनेत मोठा संघर्ष पेटला होता, कारण भाजपने देखील या जागेवर आपला दावा सांगितला होता. त्यामुळे ठाण्याचा तिढा सुटता सुटत नव्हता. त्यानंतर अगदी शेवटच्या क्षणी ही जागा शिंदेंना मिळाली होती. पण ठाण्याची ही जागा आता एकनाथ शिंदे यांना का दिली, यावर आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठा खुलासा केला. या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्याच्या जागेबाबत मोठा खुलासा केलाय. यावेळी फडणवीस जागा वाटपावर म्हणाले की आम्ही हत्ती काढून टाकला होता आणि शेपूट अडकवून ठेवलं होतं. 90% पेपर आम्ही सोडवला आणि 10% बाकी होता. 10% पेपर शेवटचा असल्यानं त्याच्याबाबत घाई वाटत नव्हती, पण ही खरी गोष्ट आहे. त्या जागेला उशीर झाला होता, पण यावर एकाच बैठकीत तोडगा निघाल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. ठाणे आम्हाला 100% हवी होती, जरी ती शिवसेना लढत असली तरी, कारण ती ओरिजिनल आमची जागा होती. आनंद दिघेंनी ती जागा बाळासाहेबांकडून मागून घेतली होती आणि आता आनंद दिघेंचे सहकारी राज्याचे प्रमुख असताना त्यांच्या हातातून ही जागा निसटणं हा त्यांच्यासाठी अडचणीचा विषय होता. त्यामुळे हा मुद्दा ज्यावेळेस त्यांनी मांडला त्यावेळेस आम्ही त्यांना ठाण्याची जागा सोडली, असा खुलासा फडणवीस यांनी केलाय.